नागपंचमीनिमित्त सर्प जनजागृती, सापांविषयीचा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न. जनमानसात साप या सरपटणाऱ्या प्राण्याबद्दल अनेक समज गैरसमज आहेत. त्यातून अंधश्रद्धेचा खूप मोठा प्रभाव असल्याने सापांची भीती वाटत असते. त्यातूनच सापांच्या हत्या होत असतात. सापांविषयीचा गैरसमज दूर करण्यासाठी नागपंचमीचे औचित्य साधून खोपोली खालापूर स्नेक रेस्क्युअर्सनी सर्प जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या आयोजनात खोपोली बाजारपेठेतील श्री क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी पहिल्या सत्रात तर छत्रपती शाहू महाराज माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी दुसऱ्या सत्रात सहभाग नोंदवला. सर्प अभ्यासक नवीन मोरे, योगेश शिंदे, सुनील पुरी, सुकृत गोटस्कर, सुशील गुप्ता यांनी अत्यंत सोप्या शैलीत सापांविषयीची माहिती विद्यार्थ्यांना देऊन त्यांच्याशी संवाद साधला. विद्यार्थ्यांकडून आलेल्या अनेक विविध शंका कुशंकांचे निरसन केले. सापांचे संवर्धन आणि संरक्षण व्हावे या दृष्टिकोनातून आपल्या पूर्वजांनी अनेक विविध अंधश्रद्धा पसरवल्या होत्या, त्यामागील वैज्ञानिक कारणे विशद केली.
दिसले. काका, तुम्हाला सगळ्यांना thank you, कारण की तुम्ही इथे येऊन आम्हाला एवढी छान माहिती दिली. आमचे काका सुनील पुरी हे आम्हाला नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे साप दाखवतात आणि त्यांच्याबद्दल माहिती देतात. त्यामुळे आमच्या मनातील भीती दूर होते. Thank you.
साप आपला मित्र कसा, सापाला ओळखायचे कसे, विषारी बिनविषारी सापांची वर्गवारी, सर्पदंश टाळावा कसा, सर्प डूख धरतो की कसे, सर्पदंशावर वेळेवर उपचार किती गरजेचा आहे याबाबत यावेळी सविस्तर मार्गदर्शन केले. गारुडी, मांत्रिक, बुवा, बाबा कशा पद्धतीने गैरसमज आणि अंधश्रद्धा पसरवतात याबद्दल देखील माहिती दिली. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.